अं, इंदुबाई, ते बामण बुवा कधी येतात तर? अं, म्हणजे सगळी तयारी झाली मग पूजेची, स्वयंपाकही झाला.
आताच फोन केलता हो सोनूच्या बाबांना, आताच फोन केलता त्याईनं. पण बामण बोले की नाही रथसप्तमी आहे तर लय घरी पूजा आहे ना, सत्यनारायणाची पूजा रथसप्तमीच्या ना.
हो, रथसप्तमी आहे ना आजची. किती चांगल्या दिवसावर अं, जावळाचा कार्यक्रम झाला बाई आपल्या सोनूच्या पोरीचा. माग रद्द झाला, बरंच झालं रद्द केला माग, आता चांगल्या दिवसावर अं, ठेवला गेला.
हो ना, मग त्यासाठीच मागं कसं अडथळा आला होता, म्हटलं जाऊ दे, म्हटलं मग आता रथसप्तमी आहेच म्हटलं पुढे तेव्हा करू. इंदुबाई द्या ना अशी तर काही करायला मग, हा मी बी काय करू सरू लागतो. नाही हो शांताबाई, बसा तुम्ही, तुम्ही काय नेहमी येता माया माया घरी आणि मी काय तुम्हाला करायला नाही बोलावलं माय बाई, बसा. आणि तुम्हाला सांगतो वहिनी, काही करायचं कामच नाही आहे. पोराईनं सगळं हॉटेलीत कार्यक्रम केला की नाही बारशाचा, तर सगळं हॉटेलीतच आहे. डेकोरेशन त्याच लोकांनी केलं, ते जेवणातही तिकडेच आहे. ते काय कॅटरर्स का फॅटरर्स म्हणतात नाही बाई, तर ताटाप्रमाणे असते, थालीप्रमाणे ते जेवण. हो ना, आता तेच निघालं बाई इंदुबाई, ते कॅटरर्स. आमच्या घरी काही असलं की नाही की मग तुमचा भाचा तेच सांगते नाही बाई, घरी काही करायचं कामच नाही. आता तर घरच्या बायाला कामच नाही इंदुबाई. काही कार्यक्रम असला, लग्न असलं की घरच्या बाया नुसतं नाचतात बस, तेच काम नाही, सगळं बाहेरून बोलावतात. घरच्या बायाला काय काम आहे? हा लग्नात बाहेर नाही का तुम्ही घरच्या बाया नुसतं न- न- नाचाचं कामच फक्त द्यायले बस, कोणतंच काम नसते. आणि मेकअप करा नाचा. आणि आता पहिल्यासारखं राहिलं नाही ना हो बाई. आता पहिले कसे नातेवाईक आले जवळचे की करू लागत, हा बहिणी भावजया मावस बहिणी आवस बहिणी. आता तर नाही बाई, नातेवाईक येतही नाहीत, माझ्या वक्तावरच येतात काही असलं की मला तर करू लागत नाहीत. हो बाई, आता कोणी करू लागत नाही वहिनी, आता पहिल्यासारखं काहीच नाही राहिलं. जाऊ द्या, काय करता पोरं म्हणत आई हॉटेलीतच करून म्हटलं घ्या करून, कुठं म्हटलं घरी बी करायचा काही मेळ नव्हता, आता काही होतही नाही वहिनी पहिल्यासारखे कामं. हो ना, चांगलं केलं बाई ते. अं, इंदुबाई, सोनूची सासू नाही आली व? सोनूची सासू पाहुणी? अं, हा वहिनी, ते कसं अं, केला होता फोन सोनूच्या घरी आता तिच्या सासूले, पण आता काय बाई, आता काय येते बाई ती बाई कधी येते काय माहीत. तर अं, आता यायला पाहिजे तुझ्या बाईनं आज, पण काही आली नाही. आता उद्या येते का काय माहिती वेळेवर तर. आणि पाहुणे उद्याच येतात. पाहुणेचा फोन आला होता सोनूले, उद्या येतो म्हणे, आज काम आहे जरा, तर उद्या येतो म्हणे. अं, तिची सासूले बाई आता समजायला पाहिजे बाई, पाहायला बी नाही आली पोरीले, काहीच नाही. आता बारशाला ती यायला पाहिजे. आपण आपलं काम केलं बाई, फोन लावायचं. आता तिले यायचं असलं तर येईन बाई. आता सांगा किती का आता हे करा तिले.
लयच करते बाई पण इंदुबाई, सोनूची सासू लयच करते. यायला नाही पाहिजे का नातीले पायाले, इतक्या वर्षांनी नात झाली तर.
हो ना, कशी बाई आहे ते खरंच यायला नाही पाहिजे का तिनं? मॅटच बाई आहे बाई निरा, पोरगी काय आणि पोरगा काय, एवढा बाहेर उसून बसा लागते एवढ्या लेकरावर. हा न- निरा नवीन जीव आहे बाई तो, काय समजते त्यारे, देवरूप आहे निरा, एवढी मोठी बाई बाई आहे बाई. हा जरा सर्दीच झाली त्याच्यानं माझा आवाज बरोबर येत नाही आहे, समजून घ्या. <coughs> आणि नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा हो ताई, लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसे वाटतात. <coughs> थोडं सर्दी खोकला ताप याच्यामुळे थोडंसं बरं नाही आहे, म्हणून थोडासा आवाज थोडासा खोलखोल येऊन राहिला, म्हणून समजून घ्या.
बापरे, कुठे गेली नाही सोनू? आणि बाळाला काय एकटं सोडलं काही नाही इथे? काय बावळट आहे खरं. बघू तर कसं आहे बाळ. हम्म, बरं आहे, वेगळंच दिसते मायावर ना बापावर.
मामी या ना, मामी या ना, बसा ना.
आ, ठीक आहे ठीक आहे, बसायला नाही आली मी इथे. अरे बापरे, शी, किती वास येत आहे इथे. सोनू, किती वास येत आहे का तुझ्या रूम मध्ये? म्हणजे बरेच दिवस झाले ही रूम पुसले नाही वाटते.
नाही मामी, आम्ही तर म्हणजे रोज रोज वहिनी रोज माझी रूम पुसतात आणि फिनाईल टाकून रूम पुसतात आणि म- म्हणजे म- डेट- डेटॉल टाकून बाळाचे कपडे पण धुतो आम्ही. मग वास कशाचा आला?
काही पण नको बोलत जाऊ. एवढी स्वच्छता असते तर वास कशाला आला असता? किती वास येत आहे. आणि का ग, ते बाळाचं लंगोट मध्येच टांगून दिलं. हा, लंगोटाचं पूर्ण पाणी झरून राहिलं, पूर्ण ते सगळं ओलं झालं. कोणी पडलं म्हणजे एका साईडला कपडे वाळू घालायचं स्टँड आणायचं आणि गॅलरीमध्ये कपडे वाळू घालायची. एवढं पण कळत नाही का ग तुम्हाला लोकांना? किती गावंढळपणा आहे, किती अळाणीपणा आहे. हा, किती वास येत आहे. कोणी पण बाळाला पाहायला येते, मग अं, कोणी पण अं, म्हणजे वास आला तर कोणी थांबते का रूम मध्ये आपल्या? स्वच्छता पाहिजे. मग लहान मुलं असले घरात तर स्वच्छता पाहिजे. डबलची कामं पुरतात लहान मुलं असले म्हणजे. माझी गार्गी लहान होती त्यावेळेस मी किती स्वच्छता पाळायची, बापरे. मी तर अं, पाच पाच मिनिटांनी पाच पाच मिनिटांनी हँडवॉश करायची. तसं माझ्या गार्गीला हात पण नव्हती लावत मी. खूप माझं असं नीट नेटकं काम होतं. तुझं तर सगळं गळाटा पडलेला रूम मध्ये, लंगोटं कुठं पडलेले, काय कुठं पडलेले, थोडी पण स्वच्छता नाहीये.
अ, न- नाही मामी, ते आताच म्हणजे आताच टाकले वाटते आईचं लंगोट, नाहीतर मग आम्ही गॅलरीतच टाकत असतो. बसा ना मामी, अ, घ्या ना, घ्या ना दिदूला.
नाही नको, तसं पण लहान पोरांना नेहमी नेहमी घेत नसत म्हटलं. आणि तू पण नको घेत जाऊ जास्त, इन्फेक्शन होते. दूध पाजायपुरतं जवळ घ्यायचं आणि मग ठेवून द्यायचं खाली. आणि कोणाला नको घेऊ देत जाऊ नेहमी नेहमी. घ्या ना माय बहीण, घ्या ना माय बहीण. बायांना काय आहे ते? शांताबाई मगाशी किती लाड करत होती तुझ्या पोरीचा. हं, आल्याबरोबर हात धुतले नाही काही नाही, तर बाळाला जवळ घेतलं आणि चढचढ पप्पे घेऊन राहिली त्या बाळा एवढ्या बाळाच्या. आपण मोठा आहे, आपण अन्न खातो, आपल्या तोंडाचा वासच त्या बाळाला, एवढं पण कळत नाही का ते शांताबाईला? मग ज्ञान तर मोठी वाटत फिरते लोकांना ती. मला तर खूपच जीवावर आली होती मगाशी, पण म्हटलं बोललं तर आपलं तोंड दिसते. मग कशाला इतकं लाड करावं लागते लेकराचं?
अ, <laughs> आता मामी कसं आहे म्हणजे कोणी घेतलं तर नाही नाही म्हणता येत ना.
कशाला नाही नाही म्हणतात? स्पष्ट नाही म्हणायचं. आला तर आला राग. म्हणजे काय, बाळ आजारी पडलं मग त्याला का दवाखान्यात खर्च लावायचा का मग? काही पण आपलं स्पष्ट नाही म्हणत जा.
अ, हो ना मामी, आता नाहीच म्हणत जाईन.
हम्म, आणि का गं सोनू, अं, तुझे मिस्टर नाही आले का? तुझे मिस्टर, सासूबाई कोणी दिसत नाही तुझ्या घरचे तर? बारसा आहे ना उद्या तुझ्या बाळाचा, मग तुझे मिस्टर पाहिजेच ना.
आ, मामी ते उद्या येणार आहेत, त्यांना आज थोडंसं काम होतं तर उद्या येतील ते. आणि सासूबाई पण त्यांच्यासोबत उद्याच येतील मग.
अच्छा अच्छा, उद्या येणार आहे का? अच्छा, अं, ठीक आहे. तेच म्हटलं दिसत नाहीये म्हणून विचारलं. अं, ठीक आहे, कर तू रेस्ट कर, मी आहे बाहेर आहे मी. आणि हो, थोडी स्वच्छता ठेवत जा बरं, म्हणजे कसं वास वगैरे नको यायला.
छी, किती घाणेरडा वापर आहे, काही स्वच्छता नाही आहे बाळांची नाही घरात पण.
बाई खरं ना श्वेता मामी सुधारलीच नाही बाई. पण हा श्वेता मामी स्वभाव जसाच तसाच आहे. आता कशाचा वास येऊन राहिला बरं इथं? काहीच तर वास नाही येऊन राहिला. आता इतकं शांत मामी किती वेळ बसल्या, बबिता मामी बसल्या, अं, किती पण लोक शेजारच्या बाजारच्या बाया येतात माझ्या रूममध्ये, कोणी पण येते आणि बसते. कोणी उलट मामाला म्हणते की लहान लेकरू आहे पण वास येत नाही म्हणते. त्या मामीला काय वास आला काय मी. खरं ना मामी स्वभाव लय शिष्ट आहे पण.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुदेवताय नमः. हा ब- बाई, त्या कुंकाच्या करंड्यातलं कुंकू लावा पोरीच्या डोक्याले.
अं, सोनू लाव हो बाई कुंकू लाव. पण हे पाय ते ते ओढणी टाकतो त्या तोंडावर, नाही तर मग ते डोळ्यात जाईन कुंकू. बरोबर लावजो. हा भटजी बा, अं, नाव काय निघालं म्हटलं आमच्या नातीचं जन्मनाव?
हा, पा हिचं नाव समजा आता जवरून निघालं, जवरून जवरून ठेवून द्या, जन्म नाव जवरून निघालं.
असं काय जवरून निघालं काय मग? आता जवरून अं, कोणतं ठेवा माझ्या जन्मनाव? अं, तुम्हीच ठेवून द्या ना तुमच्या हातानं मग.
अं, मी ठेवून देऊ काय? बरं बरं, तुम्ही चालू नाव कोणतंही ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार, पण जसं जन्मनाव जे असते बाई, तर जन्मनावच म्हणजे मेन राहते, कारण आपले ग्रह नक्षत्र म्हणजे आपली जी क- आपली जी कुंडली बनते ती जन्मनावावरूनच बनते. म्हणजे आपलं जन्मनावावरून राशी भविष्य आपलं सांगितलं जाते. तुम्ही कोणत्याही ब्राह्मणाला कधी विचारलं की बाबा राशी भविष्य सांगा, तर तुमचं पहिलं जन्मनावच विचारते, म्हणून जन्मनावाला लय महत्व आहे. तर जानकी ठेवून द्या, जानकी.
<laughs> साजरं आहे जानकी. अं, सोनू लक्षात ठेव जो बाई जानकी, नाही तर लिहून घे. हा पाय जन्मनाव विचारतात बरोबर. अं, कुंडली गिंडली काढायची असली की आणि लग्नाच्या वेळेस ज- जन्मनावाचं जन्मनावाला महत्व आहे बरं. हा जन्मनाव अं, भुलजो नको माय बाई, नाही तर लिहून ठेव बरोबर. अं, तुम्ही काढता का बा हे बामन बा कुंडली? माझ्या नातीच द्या ना मग काढून.
अ, हो हो, मी मी करतो ना पत्रिका तयार, जन्मपत्रिका. अ, ठीक आहे, इथं सगळं आहे माझ्याजवळ. जन्मपत्रिका जसं बनवून देईन मग मी, है ना, बनवून देईन जन्मपत्रिका. बरं, नैवेद्य आणा, नैवेद्य आणा, दक्षिणा आणा. कसं मला दुसरीकडे पूजा आहे तर मला जायचं आहे अर्जंटमध्ये.
अं, बरं बरं हो. अं, बाई रुपाली वा, अं, रुपाली बाई नैवेद्य आणतो बरं, नैवेद्य आणतो बाई. अं, झाली काय पूजा? अं, हो बहिणी, अं, झाली पूजा झाली. बामन बुवाले आता दक्षिणा द्यायला लागते. अं, रुपाली आवाज द्या बरं वहिनी, मला नैवेद्य ताट आण म्हणा. अं, हो बाई ते आणून राहिली. ती कसं दूध तू घातलं ना रथसप्तमी आहे ना आजची, तर मग दूध तू घातलं तिनं म्हणून टाईम लागून राहिला. आणून राहिली आणून राहिली. मस्त मांडली पूजा, मस्त मांडली. आता हे नवीनच निघालं बाई नामकरण सोहळा. अं, म्हणजे कसं नाव ठेवायचं असलं की बारशा दिवशी असं हे पूजा करून घेतात, पण चांगलं आहे, हे मस्त आहे, मला आवडलं बरं. म्हणजे हे न- ते संस्कार आहेत की लेकरायचे जसं समजा हे नामकरण संस्कार राहते नाही, त्याच्यातला एक संस्कार आहे नाही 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 निघते बाई आता हे गर्भसंस्कार, नामकरण संस्कार. हा लय चालते माय, हे लय लंब चालते.
हो ना, माझी खूप इच्छा होती, मामीला म्हटली पोटात त्यावेळेस गर्भसंस्कार करायची ही पूजा, पण माझ्या सासून चालूच दिलं नाही माझं. काही करावं लागत नाही म्हणे गर्भसंस्कारची पूजा. मला क्लास पण लावू दिले नाही, काहीच नाही. नाही तर मा आमच्या मा- माझ्याबरोबर ज्या बाया प्रेग्नंट होत्या ना आमच्या गावात, त्यांनी सरांनी गर्भसंस्काराचे क्लास केले, पूजा केल्या. पण आमच्या घरी मग आमच्या आई ऐकतच नाहीत ना.
करायला पाहिजे बाई, हे आता नवीन निघालं नाही, हे करायलाच पाहिजे. हा, लेकरावर चांगले संस्कार पडतात.
अं, हो, आता पहिले काही नव्हतं हे म्हणा, पण आता करतातच. मस्त मांडली पण पूजा बामन बुवा. आता माया बी गावात ये जा, माया घरी काही असलं की तुम्हालाच पूजा सांगेन मी आता.
हा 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 तुम्ही कुठे राहता मग?
मी हंगामापुरात राहतो.
मै भाऊजी आहे ना बामन बा, भाऊजी वय मै शांता वहिनी आहेत ना, शांता वहिनी, शांताराम भाऊ आहेत ना माया त्याच्या घरच्या.
असं असं, अच्छा, हो हो, ठीक आहे. तेच म्हटलं, म्हणजे पहिल्यांदाच पाहिलं पाहिलं नव्हतं.
येतात लय खेप, पण आता काही निमित्तानं म्हणजे कसं आता तुम्ही नसता ना, येतात ना लग्न कार्यात बी आल्या होत्या माया घरी.
हा, हो हो, बरोबर आहे ना.
उद्या ये जा आता बामन बा, सहपरिवार ये जा आता, हा? बाईले घेऊन ये जा, पोराईले सगळ्याले घेऊन ये जा उद्या, जेवण आहे हॉटेलीत तिकडे.
अं, उद्या उद्या पाहिन बुवा, जमलं तर येईन, नाही तर घरचे लोक येऊन जातील. बरं द्या ना आवाज, द्या ना तुमच्या सुनबाईले, मला उशीर होऊन राहिला.
अं, हो हो बामन बुवा, मी सांगतो.